यानंतर भरतरावजी कचवे दैठणकर, पंचायत समिती सदस्य यांचा सत्कार
ते लय अलग आहे.
इथे हँडल करावं लागते रोज वापरणार.
भरत कचवे आणि कल्याण कचवे करतील.
उठ उठ.
जमत नाही एवढं.
जमते.
भरत कचवे, कल्याण कचवे खटलेवाडा. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर कानडे सर यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार करण्यात येत आहे. तरी यांचा सत्कार केशवरावजी चंदेल व माधव मुंडे हे करतील.
टप्पू इंजेक्शन द्या ह्याला जरा.
पुढील असणारे प्रकाशरावजी धोंडीकर यांचा सत्कार भगवान महाराज करतील. यानंतर वडगावचे तरुण तडफदार सरपंच उद्धवरावजी भोसले यांचा सत्कार हनुमान साहेबराव कचवे पोलीस पाटील हे करतील. तसेच वडगावचे उपसरपंच कोपनार साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सुरेश आप्पा करतील.